तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
मंडळी, जशी नोकरीला असते तशी व्यवसायाला काही वयाची अट नसते. अट असते ती फक्त एखादं कौशल्य हातात असण्याची, मेहनत करण्याची तयारी असण्याची. भांडवल वगैरे गोष्टीही नंतर येतात. सुलभा धोंडये यांनी आपला व्यवसाय सुरू केला तो वयाच्या चाळीसाव्या वर्षी आणि आता या व्यवसायाला चक्क पस्तीस वर्ष झाली आहे. <laughs> मंडळी, जरा थांबा, लगेच सुलभाताईंच्या वयाचा हिशोब करू नका. हिशोब करायचा तर तो त्यांच्या व्यावसायिक कौशल्याचा, माणसं जोडण्याच्या कलेचा आणि अपार कष्टांचा करावा लागेल. पण मंडळी, या गोष्टींचा काही हिशोब नसतो बरं का. या गोष्टी हिशोबापलीकडच्या असतात. तेव्हाच तर एक व्यवसाय उभा राहतो. सुलभाताईंच्या यजमानांच्या नोकरीमुळे त्यांना साऊथ ईस्ट एशिया इथल्या जपान, फिलिपिन्स, व्हिएतनाम अशा ठिकाणी राहायला मिळालं. तिथल्या काही कला कौशल्य त्या शिकल्या. भारतात परत आल्यावर काहीतरी करायचं मनात होतंच. मग बॅग बनवण्याचा व्यवसाय सुरू केला. स्वतःची फॅक्टरी उभी केली. पंधरा बायकांना काम दिलं. आज त्यांच्या बॅग्स परदेशातही जातात. सुलभाताई उत्साहानं आणि ऊर्जेनं हा व्यवसाय सांभाळत आहेत. सुलभाताई आपला हा प्रवास उलगडत आहेत आजच्या भागात.
नमस्कार. आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. आकाश पेलताना हा कार्यक्रम म्हणजे अनेक सख्यांच्या यशाची यशोगाथा.
मंडळी, कसं आहे ना की एखाद्या चित्रकाराचं चित्र असू दे, एखाद्या संगीतकाराची रचना असू दे किंवा कवीनी निर्माण केलेली उत्कट कविता असू दे, जेव्हा मन लावून सर्वस्व देऊन आपण काम करतो तेव्हा त्याचं फळ निश्चितच वेगळं मिळतं. कसं आहे ना, एखादा रस्ता झाडलेला असतो, पण कुणीतरी म्हणतो हा झाडलेला रस्ता मी रोज बघतो, परंतु आज ज्या पद्धतीने झाडला आहे तो इतका सुंदर झाडला आहे की याआधी मी कधी असा झाडलेला रस्ता बघितला नव्हता. म्हणजे काय, तर काम कुठलंही असो, पण ते काम जेव्हा तुम्ही सर्वस्व झोकून देता, सर्वस्व झोकून करता, तेव्हा ते काम तुम्हाला नक्की यशापर्यंत नेऊन पोहोचवतं. असाच एका सखीचा यशस्वी प्रवास, जिनं स्वतःला स्वतःच्या कामात झोकून दिलंय, त्या एस अँड एस या बॅग्स कंपनीच्या सुलभा धोंडे यांच्याशी मी आज संवाद साधणार आहे. सुलभाताई नमस्कार.
नमस्कार अरुंधती.
आकाश पेलताना या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पण आपल्याला कल्पना आहे की आपण प्रत्येक मुलाखतीची सुरुवात एका बोधपर अशा छोट्याशा छानशा गोष्टींनी करत असतो.
Thank you. गोष्टी
मंडळी, वॉल्ट डिझनी या व्यंगचित्रकाराला आपल्याला कल्पना आहे व्यंगचित्र काढायची सवय होती. अगदी सुरुवातीच्या उमेदीच्या काळात अनेक चित्र काढून त्यांनी वृत्तपत्रांना पाठवली, पण साभार परत ती चित्र त्यांच्याकडे परत आली. कारण काय, तर त्यांना सांगण्यात आलं तुमच्याकडे सर्जनशीलता नाही, तुमच्याकडे प्रतिभा नाही, तुमची चित्र आम्हाला नको. पण ते नाराज झाले नाहीत. एकदा एका चर्चमधनं धर्मोपदेशकांनी त्यांना व्यंगचित्र काढायला आमंत्रण दिलं. डिस्ने तिथे गेले. त्यांना चर्चच्या बाजूलाच असलेल्या एका खोलीमध्ये बसवण्यात आलं आणि चित्र काढायला, व्यंगचित्र काढायला सांगण्यात आलं. त्या खोलीमध्ये उंदरांचा सुळसुळाट होता. <laughs> उंदीर बघत बघत ते चित्र काढत होते आणि त्यांच्या पायापासनं एक उंदीर गेला आणि त्यांना उंदरापासनं प्रेरणा मिळाली की त्यांनी व्यंगचित्रांची मालिका असलेल्या मिकी माऊसची निर्मिती केली.
केली.
आणि जे मिकी माऊस आपल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतं. सांगण्याचं तात्पर्य की मोठी माणसं अवाढव्य काहीतरी खूप भव्यच काम करतात असं नाही, तर छोट्या छोट्या गोष्टीतनं प्रेरणा घेऊन ते मोठं काम करत असतात. असंच सुलभाताईंचं जे काम आहे ते अतिशय मोठं आहे. आज जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांच्या ह्या प्रवासाबद्दल.
क्यू
सुलभाताई, मला सांगा, तुम्ही उच्च शिक्षित आहात, म्हणजे तुम्ही एम कॉम आहात, तुम्ही प्रोग्रामर आहात.
एम कॉम केलं.
हे सगळं करत असताना तो मार्ग सोडून एस एन एस बॅग्सची निर्मिती करावी असं तुम्हाला का वाटलं?
अ, मी लग्नानंतर खूप वर्ष परदेशी होते राहायला.
हां.
म्हणजे साऊथ ईस्ट एशिया, जपानपासनं खाली इंडोनेशियापर्यंत या सगळ्या देशांमध्ये मी जवळजवळ सतरा ते अठरा वर्ष राहत होते.
बरं.
ते असताना मी खूप शिकले, पण मी नोकरी करत नव्हते तेव्हा. मी फक्त घर आणि असं सांभ सगळं सांभाळलं म्हणजे ह्याच्या.
बरं.
भारतात परत यायचा निर्णय माझा मीच घेतलेला होता.
हं, हं.
यांना म्हटलं की मी आता भारतात परत जाते आहे आणि मला माझ्या मुलींना इथे वाढवायचं होतं, त्यांना नाही तर नाती कळली नसती, हा माझा त्याच्या मागचा उद्देश होता.
हां. अच्छा. अच्छा, म्हणजे मुली तिकडेच जन्माला.
नाही, जन्म त्यांचा डोंबिवलीत झाला, पण अगदी दोन महिन्याची मी त्यांना तिकडे घेऊन गेले होते.
हां. बरं.
तर मला त्यांना इथले संस्कार, इथली आजी आजोबा ही नाती काय आहेत ती पाहिजे होती माहिती असायला, म्हणून मी त्यांना घेऊन इथे परत यायचं ठरवलं होतं.
हं. हं, हं. हं.
जेव्हा तुम्ही एका देशातनं दुसऱ्या देशात येता तेव्हा ॲडजस्टमेंट किंवा तिथल्या परिस्थितीशी जुळवून घेणं फार कठीण काम असतं, खूप कठीण काम असतं.
हं. बरोबर. हं.
पण ते हळूहळू मुली माझ्या इथल्या शाळेत रमल्या, माझे मिस्टर त्यांच्या त्यांच्या व्यवसायात त्यांच्या कामात रमले.
हं. हं, हं.
दुपारचा वेळ मला खूप मोकळा मिळायला लागला, खूप मोकळा मिळायला लागला.
हं.
तर काय करायचं, तर मी जे जे शिकलेली होते तिथे, तर मी पहिल्यांदा खूप तऱ्हेतऱ्हेच्या इकेबानाच्या फ्लॉवर अरेंजमेंट्स केल्या आणि माझ्या तऱ्हेतऱ्हेच्या बॅग्स मी बनवल्या आणि त्याचं एक छोटंसं प्रदर्शन मी इथे भरवलं.
हं. हं. बरं.
मी जिथे जिथे शिकले, आता मी जपानला होते, जपानला बॅग्स शिकले, तिथे क्विल्टिंग बॅग्स मला शिकायला मिळाल्या.
हं. बरं.
तर तिथली ती क्विल्टिंग बॅगेची कला मी आत्मसात केली.
हं.
नंतर त्याच्याबरोबरच माझ्या फ्लॉवर अरेंजमेंट्स मी कशा काय म्हणजे बॅग्स म्हणजे फुलं, पानं, पक्षी हे कसे कसे मी बॅगेवर आणू शकते, हे भरतकामाच्या रूपाने मी माझ्या बॅग्सवरती आणायचा प्रयत्न केला.
हं. हं, हं. अच्छा, म्हणजे नुसत्या बॅग्स शिवल्या नाही, तर तुम्ही ज्या वेगवेगळे टाके शिकलात किंवा जे वेगवेगळे कलाप्रकार शिकलात ते तुम्ही बॅग्सवर पण निर्माण केलं, आणण्याचा प्रयत्न केला.
नाही, काय शिकले, बरोबर आहे, आणण्याचा मी प्रयत्न केला. मी स्वतः रिबन फ्लॉवर्स करते, मी रिबन वर्कचा एम्ब्रॉयडरी करते, भरतकाम करते, ते मी बॅगेवरती आणायचा प्रयत्न केला.
सुलभाताई, म्हणजे थोडक्यात तुम्हाला असा व्यवसाय करायचा होता की जे तुम्हाला घर आणि तुमच्या मुली ह्यांना सगळ्यांना सांभाळून करता येईल आणि म्हणून नोकरी करायची नव्हती, बरोबर आहे ना?
असं बरोबर आहे, बरोबर
आणि तुम्ही वेगवेगळ्या देशांमध्ये गेलात, तिथली कला तुम्ही त्याच्या तुमच्या पिशव्यांवर आणण्याचा प्रयत्न केला.
केला.
तर मला सांगा, आत्तापर्यंत किती म्हणजे साधारण किती वर्ष तुम्ही हा व्यवसाय करता आहात आणि किती लोक तुमच्याकडे काम करतात आणि किती महिन्याला तुमचं उत्पादन असतं पिशव्यांचं?
पिशव्यांचं नाही नाही मी एकोणीसशे सत्याऐंशी सालापासून हा बिझनेस करते आहे.
बरं.
सत्याऐंशी साली जस्ट एक मला संधी मिळाली आणि त्यातनं मी हा व्यवसाय चालू केला.
ती संधी काय होती?
संधी कशी होती सांगते.
हां.
मी आल्या आल्या जे एक इथे एक प्रदर्शन केलं, माझ्या पिशव्या हे केल्या, त्याचं खूप कौतुक झालं.
हं. हं. हं, हं.
सगळ्यांनी खूप कौतुक केलं, सासूबाई, आई, बहीण, हे ते.
हं, हं.
मग ह्यांना पण वाटलं की काहीतरी बायकोचं आपण कौतुक करावं म्हणून. तर यांनी विचारलं तुला काय पाहिजे?
<chuckles> हं.
मी म्हटलं मला एक मशीन घेऊन हवं आहे. मशीन कशा करता?
अगं बाई!
म्हटलं ऐका सांगते तुम्हाला कशा करता पाहिजे ते.
हां. हां, हां.
बिझनेसमध्ये असं असतं, who is a successful business entrepreneur, की जो नेहमी दुसऱ्याच्या पैशावरती बिझनेस करू शकतो.
हां.
हे एक बिझनेसमधलं तत्व आहे, खरं सांगायचं तर आहे.
क्या बात! खूप छान टीप आपल्याला त्यांनी दिलेली आहे.
आता मग ह्यांनीच ह्यांना मी म्हटलं, तुम्ही मागितलं, तुम्ही विचारलं मला काय पाहिजे, मी मागितलं, द्या.
हां. हं.
आणि संध्याकाळी माझ्या घरी मशीन आलं इंडस्ट्रीयल यूजचं आणि त्यातनंच माझा एस अँड एस बॅगच्या बिझनेसला सुरुवात झाली.
हं. सुरुवात झाली.
एक बाई कामाला होती, तिला शिकवलं मी आधी कसं काम करायचं ते.
हं. हं.
एक बाई एक मशीन असं करत करत हळूहळू वाढवत वाढवत आज माझ्याकडे माझी स्वतःची बारा मशीन्स आहेत आणि पंचवीस ते तीस बायका माझ्याकडे कामाला आहेत आज याताला.
हं. हं. क्या बात! मग तुम्ही काय घरातनच करता की बाहेर फॅक्टरी केली आहे?
नाही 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 आधी मी घरातनंच करत होते.
हां.
मिस्टर जोपर्यंत कामावर बाहेर जात होते तोपर्यंत मी घरात करत होते.
हं. हं.
पण जसजसा बिझनेस वाढायला लागला तसतसं घर प्रॉब्लेम्स यायला लागले घरामध्ये.
हं.
नाही म्हटलं तरी मुलींचं डिस्टर्बन्स, कोणी आलं गेलं की सगळ्यांना घरात आवडतं असं नाही आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणून मी घरातनं बाहेर पडले आणि छोटीशी जागा घेतली आणि तिथे मी माझ्या व्यवसायाला सुरुवात केली.
हं. हं.
आज माझी छोटीशी फॅक्टरी आहे आणि मी तिथे छानपैकी मजेत काम करत असते.
क्या बात! म्हणजे अगदी सातत्याने गेली पस्तीस वर्ष तुम्ही नेटाने हे काम करताय आणि तुमच्याकडे बारा लोकांना त्यानिमित्ताने रोजगार मिळालाय.
हां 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 हां.
महिन्याला साधारण किती पिशव्यांचं उत्पादन तुम्ही करता की मागणी तसा पुरवठा?
मागणी तसा पुरवठा तर असतोच असतो. हे मार्केटिंगचं एक तंत्र आणि मंत्र आहे.
हं. हं.
पण साधारणपणे दिवसाला माझ्याकडे पंचवीस ते पन्नास बॅग्स तयार होतात.
बरं.
पन्नास पिशव्या जर लहान असतील तर, आणि मोठ्या असतील तर पंचवीस, अशा साधारणपणे महिन्याला मी पाचशे पिशव्या तयार करते.
हं.
म्हणजे वर्षाला साधारण सहा हजार पिशव्यांचं उत्पादन माझ्या फॅक्टरीत होतं.
बापरे! हं, हं, हं.
आणि आणखीन जर मागणी असेल तर त्याच्याप्रमाणे अधिक काम करून आम्ही करून देतो.
म्हणजे तुमची एस एन एस ही जी बॅग्स कंपनी आहे, या बाबतीत मी असंही ऐकलंय की तुम्ही खूप प्रत्येक वेळेला पिशव्या शिवताना काहीतरी थीम घेता, तर त्या थीम बद्दल पण आम्हाला सांगा की पिशव्यांच्या बाबतीत काय थीम असते?
हो. त्याचा काय आहे, एखादा जर विषय जर तुम्ही डोक्यात घेतला, आता कसं प्रत्येक चित्रकाराला वाटतं एखादं थीम घेऊन आपण चित्र काढावं, तसं मी पिशव्यांच्या बाबतीत ठरवलंय की मी प्रत्येक वर्षी एक नवीन थीम घेणार.
हं. हं.
मग एक वर्ष मी फक्त पोलका डॉट हा विषय डोक्यात ठरवला होता.
हं, हं. म्हणजे काय?
म्हणजे गोळे, आपण सर्कल्स म्हणतो की नाही ते, तर तशा ह्याची अनुषंगाने मी कापडं जमा केली आणि त्या थीमवरती काम करून वेगळ्या वेगळ्या आकाराच्या मी पिशव्या तयार केल्या.
ओ, अच्छा. हां. हां, हां.
एक वर्ष मी लाईन्स फक्त ठरवलंय की मी फक्त लाईन्स घेणार, मग त्या उभ्या आडव्या तिरक्या सर्कल म्हणजे जशा असतील तशा, आणि मग त्या ह्यानी माझी क्रिएटिव्हिटी वाढते आणि मग त्या अनुषंगाने मी काय करायचं काय हे नाही असा विचार करून बॅग्स म्हणजे वर्षभर आधी प्लॅनिंग करते आणि मग सुरुवात करते त्याला.
बरं. हं, हं. हं, हं.
एक वर्ष मी फक्त फ्लॉवर्स म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारची फुलं, म्हणजे जास्वंद, प्राजक्त, रातराणी, ही जी आपल्या सगळ्या प्रकारची गुलाब, ही अशी सगळी सगळ्या वेगळ्या वेगळ्या प्रकारची फुलं मी माझ्या बॅगेवरती आणलेली होती.
हं, हं. सगळ्या प्रकारचे. हं. क्या मस्त.
एक वर्ष ठरवलं होतं की भरतकाम. मग भरतकामामध्ये पण आपल्याकडे अगणित प्रकार आहेत.
हां. हां, हां.
आपण क्रोशा करू शकतो, आपण फ्लॉवर मेकिंग म्हणजे रिबनवरची फुलं करून आणू शकते किंवा लोकरीवरती आपण काम करून ती फुलं आणू शकतो.
हो. हं, हं. हं, हं, हं.
असं वेगळं वेगळं मी स्वतःच ठरवते आणि त्याच्याप्रमाणे मी काम केलं आत्तापर्यंत. खूप पॅटर्न्स केले आणि भगवंताची कृपा मी म्हणेन सगळ्या पॅटर्न्सला मला भगवंतांनी भरभरून यश दिलं आणि ग्राहकांनी सुद्धा भरभरून यश दिलं, कौतुक केलं.
कौतुक केलं. मघा तुमच्या बोलण्यात आलं की तुम्ही अनेक देशांमध्ये फिरलात तुमच्या यजमानांच्या नोकरीच्या निमित्तानं.
नोकरीनिमित्त.
मग या वेगवेगळ्या देशातही अनेक कलाप्रकार तुम्ही शिकलात, तर त्यातले कुठले कलाप्रकार मग तुम्ही पिशव्यांसाठी वापरता?
हो, हो. अ, मी जपानमध्ये होते.
हं.
जपान तर मला वाटतं कलेचं खूप माहेरघर आहे. तुम्ही शिकाल तितकं थोडं आहे तिथे.
इकेबाना.
इकेबाना फ्लॉवर अरेंजमेंट तर त्यांचं आहेच आहे.
अगदी.
पण आर्ट अँड क्राफ्टमधलं वेगळ्या वेगळ्या तऱ्हेच्या क्विल्टिंगच्या पिशव्या, नंतर त्यांची चित्रकला किंवा त्यांचा जो आर्टिस्टिकपणा आहे ना, तो मला तिकडे शिकायला मिळाला.
हं, हं. हं, हं. हं, हं.
ती कला आणायचा प्रयत्न मी माझ्या बॅग्सवरती केला.
हं, हं.
आम्ही फिलिपिन्सला होतो राहायला.
हं.
फिलिपिन्स तर काय आहे, समुद्र म्हणजे चार बेट आहेत, बेट आहेत ती अगणित.
हं. हं.
त्यामुळे समुद्र संपत्ती अफाट आहे त्या देशामध्ये. तर शंख शिंपले म्हणजे सागरी संपत्ती, ह्याच्यापासनं शंख शिंपले घेऊन ते मी माझ्या बॅगेवरती आणून एक वर्ष मी त्या बॅग्सच्या ह्या केल्या.
हं, हं. काय छान.
असं कल्पकता लागते.
मला वाटतं याला किती कल्पकता पण लागते ना, नुसतं पिशव्या शिवून टाकल्या असा तो प्रकार नसतो.
नाही, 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 नाही.
अं, तर तुम्ही या सगळ्या पिशव्या जेव्हा शिवता तेव्हा तुमच्या एका पिशवीबद्दल तुमचं खूप कौतुक आम्ही ऐकलंय, ते म्हणजे तुम्ही काहीतरी अ, तुमच्या बॅगला देवीचं काहीतरी देवीची सांगड घातली आहे, तर ती कशी बॅग आणि देवी ही सांगड कशी काय?
काहीतरी केल्या घातल्या या. हा कसा आहे, त्याची एक छोटीशी गोष्ट आहे.
हां.
मी लोकलमधनं प्रवास करत होते एकदा आणि त्या भाजीवाल्या असतात ना विकणाऱ्या, तर एक भाजीवाली बाई माझ्या डोळ्यासमोर म्हणजे ती आली आणि बाई घ्या ना घ्या ना.
हां. हं.
तिच्या चेहऱ्याकडे मी बघत होते, ठसठशीत कुंकू तिने लावलेलं होतं, तिच्या गळ्यात पुतळ्याची माळ होती आणि हातभर तिने बांगड्या घातलेल्या होत्या.
हं. हं. हं, हं.
ते मी बघितलं तिच्याकडे आणि म्हटलं हे हिचं जे सौंदर्य आहे लक्ष्मी, म्हणजे तिने जे काय गळ्यात घातलेलं होतं ते मी माझ्या बॅगेवरती एकदा आणणारच आणि आणणार.
हं. हं.
आणि म्हणून मी लक्ष्मीचं प्रतीक म्हणून टेम्पल ज्वेलरीचे तुमची जी पेंडंट्स असतात ते ज्वेलरीचं पेंडंट, तुम्ही अंबाबाईचा फोटो बघितला तर तिच्या पायामध्ये तोडे आहेत घातलेले, ते तोडे मी हँडल म्हणून वापरले.
हं. हं. हं, हं, हं. वाह!
आणि तो कन्सेप्ट असा आहे की तिच्या पायातले तोडे आहेत, ती लक्ष्मी आहे आणि ती तुम्हाला आणि आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देते आहे, या भावनेने मी ती बॅग केली आणि ती बॅग म्हणजे सगळ्यांना खूप आवडते.
हं. वाह! मला वाटतं त्या बॅगचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे, कारण ती मी पाहिली आहे एकदा, की ती लाल रंगाची असते आणि तिला कडे असतात आणि समोर पेंडंट असतं.
<laughs> कडे असतात. हो,
म्हणजे ती बॅग म्हणजे देवीचा मुखवटा वाटतो.
मुखवटा वाटतो, बरोबर.
किती छान कल्पना आहे.
नाही नाही.
आता मला सांगा, इतक्या महिलांना तुम्ही रोजगार दिला, म्हणजे अगदी घरातनं पिशव्या शिवायला सुरुवात केली, प्रत्येक वेळेला काहीतरी थीम घेतली, त्याच्यात वेगळा विचार केला आणि रोजगार देताना स्वतःची फॅक्टरी निर्माण केली आणि सहा हजार पिशव्या तुम्ही दरवर्षी शिवता.
बनवते.
मग त्या पिशव्यांमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत का, की म्हणजे प्रवासाची आहे किंवा पर्सेस आहे, काय आहे म्हणजे नक्की?
आहेत ना, वेगळे वेगळे प्रकार आहेत.
हं.
म्हणजे रेग्युलर वापरात प्रवासाला लागणारी प्रवासी पिशवी, मग त्याच्या अनुषंगाने काय लागतं की टॉयलेटरीज ठेवायच्या असतात, आपले ओले कपडे, सुके कपडे असे वेगळे वेगळे ठेवायचे असतात.
हं. हं.
मग तशा मी पिशव्या शिवायला सु-, म्हणजे तशा पिशव्या मी करते.
हं, हं. हं, हं.
मग रोज वापरायला पिशव्या आपल्याला लागतात, काही काहींना द्यायला घ्यायला पिशव्या लागत असतात, त्यांचं बजेट असतं, मग त्यांच्या बजेटप्रमाणे मी त्यांना करून देते.
हं. हं.
म्हणजे सगळ्यांचंच काही सगळ्यांनाच अशा हजार पंधराशेच्या पिशव्या नको असतात, द्यायला घ्यायला आपल्याला चारशे रुपये, दोनशे रुपये.
हं, हं. हं.
मग प्रत्येकीला मी विचारते की तुझं बजेट काय आहे सांग, मग त्याच्याप्रमाणे मी बनवून देते.
हं. हं.
मग आपल्याकडे लग्न आहे, मुंज आहे, बारशी आहे, तसे अनेक कार्यक्रम असतात किंवा कॉन्फरन्सेस असतात.
हं, हं.
कॉन्फरन्सेसला द्यायला लोकांना पिशव्या हव्या असतात, मग त्यांच्या त्यांच्या ह्याच्याप्रमाणे मी बनवून देते आणि करते.
हं, हं. आता इतक्या प्रमाणात पिशव्या जेव्हा शिवता तेव्हा त्या फक्त खचितच फक्त माउथ पब्लिसिटीवर त्या जात नसतील.
हं.
मग ह्या सगळ्या पिशव्यांचं मार्केटिंग करण्यासाठी तुम्ही काय करता?
अ, सुरुवातीला मी खूप घरोघरी गेले प्रत्येकाच्या, म्हणजे जिथे जिथे ओळखी होत्या तिथे तिथे मी गेले की अरे मी करते, मी असं असं पिशव्यांचं चालू केलं आहे, महिला मंडळात गेले, ह्याच्यात गेले.
बरं. हं, हं. हं.
आणि मग असं ग्राहक पेठा आपल्या ज्या इथे भरतात त्या ग्राहक पेठेतनं मी भाग घ्यायला लागले, कारण तिथे खूप लोकं बघायला येतात.
हं. हं.
म्हणजे आपल्याला मॅक्झिमम ग्राहक वर्ग ग्राहक पेठेतनं मिळू शकतो. म्हणून ग्राहक पेठेतनं तऱ्हेतऱ्हेच्या म्हणजे मैत्रिणी ज्या अरेंज करतात त्यांच्या ह्याच्यात किंवा पंचायत पेठेमध्ये गेले.
हं.
आता कन्फर्म ऑर्डर बिझनेसला पाहिजे. बिझनेस तुमचा कशाने वाढणार, तर तुम्हाला मोठी ऑर्डर असेल तर.
हं. हं. हं.
मी जेव्हा इथे आले तेव्हा डोंबिवलीत काही काही शाळा नुकत्याच सुरुवात झाली होती, त्यामुळे स्कूल युनिफॉर्मला मॅचिंग स्कूल बॅग्स हा कन्सेप्ट मी तेव्हा त्यांच्यामध्ये रुजवला.
बरं. अरे वाह! हां.
आणि आमच्या इथल्या डोंबिवलीतल्या मी दोन शाळांना स्कूल बॅग्स पुरवत होते.
किती छान.
स्कूल बॅग्स कर बिझनेसनी म्हणजे करत असताना मला खूप शिकवून गेलं ते की मास प्रोडक्शन आपण कसं करायचं, त्याच्यामध्ये फायदे काय आहेत, त्याच्यामध्ये काय काय म्हणजे प्रॉब्लेम्स तर ते येतातच.
हं. हं. हं.
एक वर्ष. आणि तुम्ही जेव्हा बिझनेसमध्ये कमिटमेंट करता एखाद्याला की मी तुम्हाला सगळं असं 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 देईन करून, आणि त्याच्यात जर ती चूक काही झाली किंवा काही हे झालं तर ते परत रिपेअर करून द्यायची पण जबाबदारीची हमी मी घेतलेली असते.
हं. हं, हं. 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 अच्छा.
आता त्यात गंमत झाली, एकदा दोन वर्ष मला स्कूल बॅगच्या ह्याच्यात म्हणजे चुकलं, काय झालं मला माहिती नाही.
हं, हं.
पहिल्या वर्षी सगळ्या दप्तरांचा रंग गेला, रंग गेला, हज हजार दप्तरं मी केली होती, हजार दप्तरांचा रंग गेला.
अरे! आणि किती किती दप्तरं होती ती? अरे बापरे! हां, हां.
पण मी प्रॉमिस केलं होतं की काही झालं तरी मी करून देईन.
हं. हं, हं.
मी सगळीच्या सगळी हजार दप्तरं परत नवीन कापड घेतलं आणि मी करून दिली.
हं.
सेकंड इयरला मार्केटचा अनुभव नाही किंवा चायनीज गुड्स आपल्याकडे यायला लागलेले होते, त्याचा परिणाम असेल, मला क्वालिटी कळली नाही, बकल्सच तुटली, दप्तरं मुलांची टराटरा फाटली.
हो. हो. हं. अरे
म्हणजे दोन वर्ष हा अनुभव आला, पाण्यात गेली माझी, पण तरी मी निराश नाही झाले.
म्हणजे ही इतकी मेहनत पाण्यात गेली. हां. हरला नाहीत.
मी निराश झाले नाही, शांतपणे विचार केला की कुठे काय माझं चुकलं.
हं.
आणि त्यावेळेला मग माझ्या लक्षात आलं की हा असा आर्थिक फटका जेव्हा तुम्हाला बसतो तेव्हा ती तुमची सोसायटी मानसिक ताकदसुद्धा पाहिजे ह्या गोष्टीला.
हं. हं.
तुम्ही खचून जाता कामा नये म्हणून.
खरी गोष्ट आहे. बरोबर.
आणि कोणी कितीही माहीत म्हटलं आपल्याला की तुझं हे झालंय, तुला, लोकांच्या दबावाला मी बळी पडले नाही, तशीच परत मी पुढे चालू केलं.
हं. पण जेव्हा बकल्स तुटल्या किंवा त्या दप्तरांचे रंग गेले, तेव्हा पुन्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही नव्यानं उत्पादन केलं?
हं. हो, मी परत त्यांना पुढच्या दोन महिन्यात सगळीच्या सगळी दप्तरं रिप्लेस केली. काय असतं, शब्द आपण दिलेला असतो एखाद्याला आणि हा प्रामाणिकपणाच तुम्हाला तुमच्या यशाच्या शिखरावरती नेऊन ठेवतो असं मला नेहमी वाटतं.
हं, हं, हं. प्रामाणिकपणा. अगदी खरं आहे. अगदी खरं आहे.
दुसरी साधी गोष्ट तुम्हाला सांगते, खूप मार्केटिंग करताना शिकायला कसं मिळालं मला सांगते.
हं.
माझा छोटा नातू आहे, जर्मनीला असतो तो.
हं, हं.
एक त्यांनी मला इतकं छान डिझाईन काढून दिलं, मी त्याची पर्स शिवली आणि विकायला सुरुवात केली आणि छान विकल्या जायच्या.
हं, हं. हं. हं.
छोटासा मुलगा मला तो रोज रात्री फोन करून विचारायचा, आजी how many bags you sold?
<chuckles>
मी सांगायची आज दहा गेल्या, पंधरा गेल्या.
हं.
But you promise me no की तू मला कमिशन देणार आहेस. म्हटलं येस डेफिनेटली तू मला कमी मी तुला देणार कमिशन.
ओह! हं, हं.
मग म्हटलं कशात? मला म्हण मी म्हटलं मी आले की तुला युरोमध्ये देईन रे. नो, मला म्हणाला नो.
युरोमध्ये. <chuckles> हां.
मग हा दहा वर्षाचा मुलगा मला म्हणाला नो आजी, तू माझं कमिशन रुपीजमध्येच ठेव.
हां. हां. हां.
हे सगळं इंग्लिशमध्ये होतं आमचं चाललेलं. म्हटलं why you don't know, you don't read newspaper?
हां. हं.
म्हटलं मी वाचते. You don't know आजी anything. Another few years to go, rupees will have more value and euro will be a down kaput.
हं. ओह! एवढ्याशा मुलाला.
त्या मुलाचं एक वाक्य माझं आयुष्य बदलून गेलं की बिझनेसमध्ये प्लॅनिंग पुढचं पाच वर्षाचं कसं करायचं हे मी त्या मुलाकडनं शिकले.
जे छोट्या मुलाने सुद्धा एक केवढा मोठा संदेश दिला.
संदेश मला त्यावेळेला दिला की तुला प्लॅन
आणि भविष्याचा दृष्टिकोन सुद्धा दिला.
सुद्धा दिला. म्हणजे मार्केटिंग करताना मला हे पण शिकायला मिळालं की तुम्हाला त्याच ठराविक कालावधीपुरतंच हे करायचं नसतं, तर when you when तुम्ही जेव्हा फॅक्टरी चालवता तेव्हा तुम्हाला पुढच्या पाच वर्षाचं दहा वर्षाचा सुद्धा विचार करायचा असतो.
किती हं. हं. हं.
हे मी त्या मुलाकडनं शिकले.
बरोबर. पण मार्केटिंग करताना विविध प्रदर्शनांमध्ये तुम्ही भाग घेता.
हं.
अ, घरोघरी तुम्ही पिशव्या दिल्या. पण या व्यतिरिक्त आणखीन कुठला विचार मार्केटिंगसाठी केला मग?
आता काय झालं, कोरोनाच्या काळात एकदम सगळं मार्केट ठप्प होऊन गेलं.
हां. ते विचारणारच होते मी, की कोरोनाच्या काळात कसं केलं?
हे ना कोरोनाच्या काळात माझी फॅक्टरी पूर्णपणे बंद होती.
हं.
ऑलमोस्ट मी म्हणेन दोन वर्ष बंद होती. पण मी माझ्या सगळ्या बायकांना विश्वासात घेतलं. म्हटलं मी आत्ता तुम्हाला जेवढा पगार देते तेवढा मी देऊ शकेन की नाही मला आत्ताच्या घडीला माहिती नाही आहे, पण तुमची चूल घरातली विझणार नाही एवढी मी नक्की काळजी घेईन.
हं. माहिती नाही. याची काळजी.
आणि असं करून दोन वर्ष जेवढी मी सेविंग्स त्यांच्याकरता म्हणजे एस अँड एस बॅग्स करता केली होती त्याच्या अगेन्स्ट लोन म्हणा काही म्हणा करून काढलं आणि त्यांना त्यांचं घरातलं केलं.
हं. हं. म्हणजे तुम्ही त्यांचीही चूल पेटू दिली, स्वतःची पण पेटवली आणि व्यवसाय नसताना तुम्ही स्वतःचंही मनोबल खचू दिलं नाही आणि त्यांचंही खचू दिलं नाही.
हो सुद्धा नाही नाही नाही
ही खूपच मोठी गोष्ट आहे. पण अ, हे सगळं करत असताना अरे मी उगाच अ, नोकरी केली नाही, मी नोकरीच करायला हवी होती, उगाच व्यवसायात आले, असं कधी पुसटसं वाटून गेलं?
नाही, अजिबात नाही वाटलं.
हां.
कारण मला एक समाधान होतं की मी माझ्या मुलींची एक खूप छान प्रकारे काळजी घेतली, त्यांना त्यांच्या ज्या ज्या शिक्षणात त्यांना जशी आवड होती तिथपर्यंत त्यांना शिकवलं आणि त्या मुलींनासुद्धा त्यांच्या त्यांच्या यशाच्या उंच शिखरावर नेऊन ठेवलं. हे एक मानसिक समाधान खूप होतं, खूप होतं मला, खूप होतं.
खूप खूप चांगला आणि वेगळा प्रवास आहे तुमचा. आमच्या ज्या मैत्रिणी बघत असतील त्यांना नक्की यातनं प्रेरणा मिळेल की दोनदा दप्तरांचा हा गोंधळ झाल्यानंतर सुद्धा न हरता, मनोबल न खचू देता पुन्हा नव्यानं उत्पादन करताना किती सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा लागतो हे आत्ता आपल्याला सुलभाताईंशी बोलताना जाणवलं. सुलभाताई, अ, शेवटी मला एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की, अ, ह्या सगळ्या ज्या गृहिणी असतात किंवा मैत्रिणी असतात आपल्या, ज्या काही व्यवसाय करत नाही पण त्यांना व्यवसायात यायचंय, त्यांना तुम्हाला काय संदेश द्यायला आवडेल?
त्या माझ्या ज्या मैत्रिणी आहेत ना त्यांना मी सांगत असते नेहमी, नका गं अशा घरी बसू, काहीतरी करा ना काम, काहीतरी करा. म्हणजे तुम्हाला अर्थार्जन करायचं आहे म्हणून काम करायचं असतं असं नाही आहे.
हं.
आपल्याला काहीतरी बौद्धिक हवं असतं प्रत्येकीला आणि ते जर तुम्ही जाया तयार ठेवलं बघ हे केलं तर तुम्ही पण त्यातनं काहीही छान छान करू शकता. आता माझी एक मैत्रीण आहे, ती ना लोकरीची फुलं खूप छान करते. मी तिला काल परवाच भेटले होते, तिला म्हटलं ह्यावर्षी ना मी तुझी सगळी थीम आहे ना जी लोकरीच्या फुलांची ती मी बॅगेवर आणणार आहे, मला तू करून द्यायचे.
हं. हं.
मावशी खरंच खरंच मी चांगली करते. अगं म्हटलं हो तू खूप छान करते, तुझा हात खूप सुंदर आहे, मला करून दे.
हं, हं.
म्हणजे त्यांच्याकडे कला असते पण त्यांना मार्केटिंग कसं करायचं हे माहिती नसतं.
हं.
तर मग मी असे असे त्यांना सल्ले देते आणि त्यांच्या पण प्रॉडक्टला मी माल उठाव आणून देते.
हं, हं. बरोबर. पण एखादी मैत्रीण अशी असेल की जिच्यापाशी काहीच भांडवल नाहीये, भांडवल देणारं पण कुणी नाहीये आणि तिला व्यवसायात यायचंय, तर तिने सुरुवातीला हिंमत कशी करावी आणि कसं व्यवसायात यावं, अगदी थोडक्यात सांगा.
हं. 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 आता तिने हिंमत जर कशी करायची झाली, तिला म्हणते माझ्याकडे ये तू कामाला, मी तुला पैसे देते, तुला काय हवंय ते तू मला सांग, तुला किती पाहिजेत, दहा हजार रुपये पाहिजेत मी तुला देते, तुला करायचंय ना कर, तुला लाडू विकायचे आहेत राजगिऱ्याचे घे पैसे, हे भांडवल घे, पण एक लक्षात ठेवायचं, कोणाचेही घेतलेले पैसे प्रामाणिकपणे परतफेड करायची असते हे तू लक्षात ठेवायचं.
हं. हं. परत द्यायचं.
जर का एकदा तू तुझी पत घालवलीस तर तुझ्या तू कोणाही पुढे म्हणजे तुझा टिकाव नाही लागू शकणार या ह्याच्यात. असं मी बऱ्याच जणींना मदत केलेली आहे, मैत्रिणींना मदत उदाहरण आज म्हणजे माझ्याकडे ज्या शिकून गेल्या मला खूप सांगायला आनंद वाटतो त्या ह्याच्यामध्ये.
अनेक मैत्रिणींना उभं राहण्यासाठी तुम्ही प्रोत्साहन दिलंय. हम्म.
मला ज्या सगळ्या माझ्या कामं करणारे विराच्या, बाई तुम्ही इतकं परदेशी हिंडता, आम्हाला येईल का हो जायला? मी नेहमी म्हणायची तुम्ही पण नक्की जाणार, तुमची मुलं शिकणार, ते तुम्हाला परदेशी नेणार. आज माझ्याकडच्या जवळजवळ सात ते आठ जणी, एक दोघी अमेरिकेत स्थायिक झाल्या आहेत, माझ्याकडे कामं करून रोजावरती काम करत होत्या.
हम्म, हम्म.
हां, खूप कष्ट केले त्या सगळ्यांनी, मुलांना वाढवलं.
हम्म, हम्म.
माझ्या दोघी मैत्रिणींच्या मुलांच्या आज स्वतःच्या फॅक्टरीज आहेत. हा मला आनंद खूप आहे मोठा त्या ह्याच्यात झालेला.
किती मोठं दुसऱ्याला प्रोत्साहन या निमित्ताने मिळालं.
प्रोत्साहन आहे तर मिळालं.
मंडळी, असं म्हणतात की वह पथ क्या पथिक पथिकता क्या, जिस पथ पर बिखरे शूल नहीं, नाविक की धैर्य परीक्षा क्या, जब धारा ही प्रतिकूल नहीं. प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा न डगमगता परिस्थितीने सांगितलं की संसार आणि व्यवसाय दोन्ही सांभाळायचे आणि ते करताना स्वतःचं शिक्षण थोडं बाजूला राहिलं तरी चालेल, पण ते करताना रडत न बसता जी परिस्थिती येईल त्याला अतिशय हिमतीनं सामोरं जाताना एक स्वतःचा व्यवसाय निर्माण करताना अनेकांना रोजगार देणं, स्वतःची फॅक्टरी निर्माण करणं आणि एक गृहिणी ते एस एस बॅग्सच्या निर्मात्या, संचालिका, संस्थापिका हा एवढा मोठा पल्ला सुलभाताईंनी गाठलाय. खरोखर खूप कौतुक आहे सुलभाताई, खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
मंडळी, अर्थातच वेळ झाली आहे थांबण्याची, पण तत्पूर्वी डी पी म्हैसकर फाउंडेशनच्या अध्यक्षा, संस्थापिका सुधाताई म्हैसकर यांचा अनुभवाचा एक कानमंत्र ऐकण्याची ऐकूया.
नमस्कार. माझ्या उद्योजक मैत्रिणींनो, या व्यवसायामध्ये अत्यंत उ उत्साहाने ज्या तुम्ही भाग घेतलेला आहे, सरसावलेला आहे, तो उद्योग तुमचा चांगल्या रीतीने पुढे जायला पाहिजे. यासाठी तुम्ही कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत हे आत्तापर्यंत आपण ज्या मुलाखती बघितल्या, ऐकल्या, त्यातून आपल्याला गोष्ट नक्कीच समजायला पाहिजे की आपण आपला उद्योग चांगला करण्यासाठी आपल्या चुका सुधारून जास्तीत जास्त कसं पुढे जाता येईल किंवा त्यासाठी काय प्रगती करता येईल, चुका कशा टाळता येतील याचा विचार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे जर तुम्ही केलं तर शंभर टक्के तुम्ही तुमच्या व्यवसायात यशस्वी व्हाल आणि पुढे तुमचा व्यवसाय चांगल्या रीतीने सुधारू शकेल.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस.
आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.